नमस्कार, मी संतोष अबगुल, दापोली मंडणगड खेडमधील माझ्या मतदार बंधू आणि भगिनींना, माझ्या समस्त सर्व जनतेला तीन तारखेपासून सुरू होणाऱ्या घटस्थापनेच्या आणि नवरात्र उत्सवाच्या मी ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा देतो. आज व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर येण्याचा एकच विषय आहे आणि तो विषय म्हणजे घटस्थापनेच्या मुहूर्तावर मी आपला हक्काचा उमेदवार म्हणून मतदार बंधू आणि भगिनींचे मला आशीर्वाद मिळावेत. मी आतापर्यंत गेल्या पाच वर्षात, गेल्या दहा वर्षात हाती काही नसताना समाजसेवेचं व्रत हाती घेऊन माझ्या सहकाऱ्यांच्या साथीने जे काही सामाजिक कार्य केलेलं आहे त्या कार्याचं पुस्तक वा वाटप करण्यासाठी आणि जनआशीर्वाद घेण्यासाठी तीन ऑक्टोबरपासून जनसन्मान आशीर्वाद यात्रा सुरू करतो आहे. या यात्रेचं नेमकं काय स्वरूप आहे ते आपल्याला माहिती पडावं म्हणून मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून त्याची माहिती देणार आहे. ह्या जनसन्मान आशीर्वाद यात्रेचा मुख्य हेतू एकच आहे, माझ्या मतदारसंघातील बंधू आणि भगिनींना त्यांचा हक्काचा उमेदवार कोण आहे, तो आपल्यातीलच एक सर्वसामान्य आहे, तो जमिनीवरचा उमेदवार आहे, तुमच्या सुखदुःखात धावून येणारा उमेदवार आहे, याची तुम्हाला खात्री व्हावी आणि घर तिथे आम्ही केलेल्या कार्याचा अहवाल पोचवणे हा त्या मागचा मुख्य हेतू आहे. कारण की अनेक गावातील, वाडीतील माझे बांधव आणि भगिनी माझ्या आतुरतेने वाट पाहत आहेत. बऱ्याच ठिकाणी मी पोचलेलो आहे, काही ठिकाणी पोचायचं बाकी आहे आणि ज्या ठिकाणी पोचू शकलो नाही त्या ठिकाणी जनसन्मान आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून मी पोचेन असा मला विश्वास आहे. आणि म्हणूनच दिनांक तीन ऑक्टोबरपासून ही यात्रा सुरू होईल. ही यात्रा सुरू होत असताना मी दिवसाला किमान पाच ते सहा गावांमध्ये जाणार आहे.
त्या गावातील जेवढ्या वाड्या आहेत त्या वाड्यांवर जाणार आणि प्रत्येक घरात मी जो हा माझा केलेला कार्याचा अहवाल आहे, माझ्या सहकार्याने केलेल्या कार्याचा जो अहवाल आहे तो अहवाल घेऊन मी आपल्या घरापर्यंत येणार आहे. प्रत्येक वाडीत, प्रत्येक गावात मी पोचणार आहे. आणि नवरात्रीचे जे नऊ दिवस आहेत त्या नऊ दिवसांमध्ये मी दापोली तालुक्यात पाच दिवस दिलेले आहेत, मंडणगड तालुक्यासाठी दोन दिवस दिलेले आहेत आणि खेड तालुक्यासाठी मी दोन दिवस दिलेले आहेत. या नऊ दिवसामध्ये माझा जो काही दौरा असेल तो दौरा मी माझी निवडणूक टीम आहे त्यांच्यापर्यंत, जे माझे सहकारी आहेत त्यांच्यापर्यंत पोचवलेले आहेत. कुठल्या गावी कुठल्या तारखेला असेल हे माझे सहकारी आपल्यापर्यंत पोचवतील. आणि पहिले तीन तारखेपासून आठ तारखेपर्यंत मी दापोलीमध्ये आहे, नंतरचे दोन दिवस मंडणगडमध्ये आहे आणि शेवटचे दोन दिवस मी खेडमध्ये असेन. मला आपल्याला भेटायला आवडणार आहे. मला माहिती आहे माझी दापोली मंडणगडमधील माझी जनता मला नक्कीच आशीर्वाद देईल आणि माझ्या जनसन्मान यात्रेचा, आशीर्वाद यात्रेचा आदर करून आपण मला भरभुरा भरभरून आशीर्वाद देखील द्याल आणि माझ्या पाठीशी उभे राहाल. आपल्या गावामध्ये मी येतोयच आणि आपल्याला अधिक काही माहिती हवी असेल यासाठी आपण मला फोनही करू शकता. माझ्या निवडणुकीत साथ देणारे माझे जे ग्रामीण आणि मुंबईचे सहकारी आहेत, आपण ज्या ज्या व्हॉट्सअप ग्रुपला आहात त्या त्या व्हॉट्सअप ग्रुपला आम्ही दौरा टाकलेला आहे. आणि ज्यांना ज्यांना या जनसन्मान आशीर्वाद यात्रेचा हिस्सा बनायचा आहे, माझ्यासोबत गावागावात वाड्यावाड्या वस्तीत जाऊन घरोघरी जाऊन जनतेचे आशीर्वाद घेण्यासाठी जे कोणी माझे सहकारी, जे कोणी माझे मतदार बांधव भगिनी यायला इच्छुक असतील ते देखील सहभागी होऊ शकतात, अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला येणाऱ्या नवरात्र उत्सव आणि घटस्थापनेच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.